ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
चौडेश्वरी यात्रेनिमित्त मंगळवारी सायंकाळी 6ला शुक्रवार पेठेतील मंदिरातून चौडेश्वरी देवीची मिरवणूक निघाली. भर पावसातही भक्तांचा उत्साह पाहण्यासारखा होता. शुक्रवार पेठ, माणिक चौक, चाटी गल्ली, शेटेवाडा आदी भागातून ही मिरवणूक निघाली. पावसाची संततधार असतानाही चौडेश्वरी देवीचा कुणकी खेळ, नृत्य, लाठीकाठी खेळ, पैसे खारीक घेण्याचा खेळ, काठीचा मिळणारा प्रसाद असे खेळ सादरीकरण झाले. महिलांकडून देवीची ओटी भरण करण्यात आले. पावसात ही मिरवणूक ठरलेल्या मार्गावरून परंपरा जपत काढण्यात आली. हे वैशिष्ट्य पाहायला मिळाले. चौडेश्वरी मंदिरात मंगळवारी सकाळपासूनच दर्शनासाठी रीघ लागली होती. देवीला आज पुरणपोळी, आमरस नैवेद्य देण्याची प्रथा आहे. भाविक देवीसाठी दांडा अर्पण करतात. पुरणपोळीचा नैवेद्य, गहू अर्पण करतात. सायंकाळी 5 वाजता मंदिरातून मिरवणूक निघाली. चंद्रकांत अंबलगी, शिवशरण पायानी, चिदंबर सराफ यांनी देवीचा मका परिधान केला होता. शुक्रवार पेठ, माणिक चौक, चाटीगल्ली भागातून देवीची मिरवणूक निघाली. कुणकी नृत्य पाहण्यासाठी भाविकांची गर्दी मोठी होती. प्रत्येकाच्या घरासमोर देवीचे ओटीभरण होते. सायंकाळी यात्रेचा समारोप झाला. मंदिराचे ट्रस्टी अध्यक्ष ॲडव्होकेट काशीनाथ रुगे, सचिव गुरुनाथ निंबाळे, बसवराज चितली, नागेश कणगी, अमर म्हेत्रे यांच्यासह विविध मान्यवर सदस्य, पदाधिकारी यांनी नियोजन केले होते. माणिक चौकातील आजोबा गणपती मंदिरासमोर बँड अँड सनईच्या तालावर हा कुणकी नृत्याचा खेळ झाला. मंदिर व शेटेवाड्याजवळ पैसे, खोबरं, खारीक एका जागी ठेवतात. ते भाविक घेताना देवी तिच्या हातातील छडीने साहित्य घ्यायला विरोध करते. कडी आटा काठी खेळ असे पारंपरिक खेळ या प्रसंगी साजरे झाले. शुक्रवार पेठेत सदानंद मैंदर्गी यांच्या घरी माहेरची ओटी भरण्याचा मान आहे. त्यानुसार चौडेश्वरी देवी त्यांच्या घरी जाऊन माहेरचा पाहुणचार घेतला. ओटी भरण्यात आली. मिरवणुकीवेळी भाविकांनी अतिशय श्रद्धेने देवीची ओटी भरली. चौडेश्वरी देवी जागृत आहे. दर शुक्रवारी, मंगळवारी, पौर्णिमा, अमावस्येला भाविकांची गर्दी असते. मंदिरात मूर्तीला बाशिंग बांधण्याची प्रथा आहे. ज्यांचे लग्न ठरत नाही असे भाविक मंदिरात बाशिंग बांधतात. मनोकामना पूर्ण होते अशी प्रथा व येथील भक्तांची श्रद्धा आहे. अनेक भक्तांच्या नवसाला पावणारी देवी म्हणून भाविकांची श्रद्धा आहे. कणगी परिवाराची तिसरी पिढी मंदिरात पुजारी म्हणून सेवा देत आहे, अशी माहिती मुख्य पुजारी शिवानंद कणगी यांनी दिली.